भारतातील लाखो लोक रेल्वेने प्रवास करतात. भारतातील रेल्वे सेवा सुरळीत राहण्यासाठी अनेक हात काम करत असतात. यामधील सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रवाशांच्या सुरक्षेसाठी आर पी एफ आणि जी आर पीचे जवानही काम करतात. ट्रेनच्या मदतीनं कुणी चुकीचं काही नेलं तर चुकीच्या कामासाठी रेल्वेचा वापर होऊ नये म्हणून जवान डोळ्यात तेल घालून नजर ठेवत असतात. थोडीफार काही संशयास्पद हालचाल किंवा एखादी गोष्ट जवानांना दिसली की त्याचा निकाल ते लावतातच. अशा प्रकारची एक बातमी समोर आली आहे. दक्षिण एक्सप्रेस ट्रेन क्रमांक बारा हजार सातशे बावीस मधून एक व्यक्ती दोन मोठ्या बॅगा घेऊन जात होता. ट्रेनच्या शेवटच्या डब्यामध्ये बॅग घेऊन एक व्यक्ती बसला होता. दुपारचे अडीच वाजले होते. आरपीएफचे जवान या डब्यात पोहोचले. दोन मोठ्या बॅगा पाहून त्यांनी विचारलं, बॅगमध्ये काय आहे? सुरुवातीला आरपीएफच्या जवानांना त्याने बॅग उघडून दाखवण्यास नकार दिला, पण त्यांनी त्याच्यावर दबाव टाकला तेव्हा बॅग उघडायला लावली आणि जेव्हा बॅग उघडली तेव्हा डब्यामधील सगळेच प्रवासी हादरून गेले. दोन्हीही बॅग उघडल्यावर त्यामध्ये दारूच्या बाटल्या सापडल्या. पोलिसांनी आधीच गुप्त माहिती मिळाली होती की ट्रेनमधून अशीच दारूची तस्करी होणार आहे. त्यानुसार आरपीएफच्या जवानांनी सापळा लावत त्याला अटक केली. पण महत्त्वाचं म्हणजे पोलिसांना त्याकडे दोन किंवा तीन डझन बाटल्या असल्याचं समजलं होतं. मात्र जेव्हा दोन्ही बॅग उघडल्या तेव्हा दोनशे पंचवीस तब्बल इंग्रजी दारूच्या बाटल्या सापडल्या. दरम्यान संबंधित व्यक्तीला आरपीएफच्या पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्याची चौकशी केल्यानंतर तो एक दारू तस्कर असून त्याचं नाव समरसिंग चौहान असल्याचं समोर आलं. बिहारमधील औरंगाबाद येथील रहिवासी आहे. मध्य प्रदेशमधील मुलताई स्टेशनवर ही कारवाई करण्यात आली.